शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर करिश्मा 44 अर्ली व्हरायटी. ही व्हरायटी कापणी करून 8 दिवस झालेली आहे आणि इथं माल जो आहे हा वाळणं चालू आहे आणि जे काड असते हे परिपूर्ण इथं वाळलेलं आहे. आपण इथं बघू शकता कशा प्रकारे काड्या वाळलेल्या आहेत. आपण हे बघा, अशा प्रकारे पूर्ण काड्या हे वाळलेल्या आहेत. पूर्ण काड्या वाळल्यामुळं आपल्याला इथं यंत्रातून काढण्यायोग्य हे तूर झालेली आहे. आता ही तूर जी आहे तिला माल कशा प्रकारे आहे बघा. अशा प्रकारे माल शेंगा 5-5 4-4 दाण्याच्या इथं आहेत आणि तुरीचा माल पण चांगल्या प्रकारे हे बघा आवाज कसा येत आहे, खळखळ वाळलेला आहे. तरीही आपल्याला इथं काढणीसाठी जो आहे हा तयार झाला का बघूया आपण. एकदम ओके झालेला आहे, काढणीयोग्य झालेला आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदम अर्ली व्हरायटी आहे. 2 ओळीतलं अंतर इथं 10 फूट आहे आणि आतमध्ये सोयाबीनच्या इथं 7 ओळी सोयाबीनच्या होत्या, म्हणजे सव्वा सव्वा फुटाचे 8 फटे, 8 फटे म्हणजे इथं 10 फूट अंतर. आणि तूर एकरी 4 किलो इथं करिश्मा 44 अर्ली आपण इथं पेरली होती, परंतु इथं खताचं प्रमाण कमी झालं, त्याच्यामुळं आपल्याला इथं काड बारीक दिसते. आणि शेंडा छाटणी फक्त एकदा केली होती, थोडी वरून केली, तर त्यामुळे थोडंसं इथं व्यवस्थापन झालं नाही. परंतु तूर एकदम जबरदस्त आहे, माल पण चांगला पकलेला आहे. हे बघा, दाणे पण अशा प्रकारे तयार झालेली आहेत बघा. परंतु इथं आपल्याला आज यंत्रातून काढतो म्हटलं तरी आपल्याला काढता येते, परंतु कारण असं आहे की आपण इथं काढू शकत नाही, कारण सर्वत्र रस्ते पॅक आहे. या बाजूने इथं ऊस आहे, त्याच्यानंतर या बाजूने पण ऊस लावलेला आहे, पलीकडं गहू आणि तूर आहे, तिकडं गहू प्लस तूर, इकडं हळद आहे, या बाजूला या शेतकऱ्याचा गहू आणि इथं तूर आहे आणि त्याच्या पलीकडं हळद आहे. म्हणजे आपल्याला साधारणतः इथं सुडी घालून ठेवायचंच काम आहे, नाहीतर शेंगा फुटू शकतात. म्हणजे हे पूर्ण पेंढ्या वाळलेल्या आहेत, आपल्याला इथे ढीग लावावा लागेल, याचा ढीग लावून ठेवावा लागेल ताडपत्रीवर, म्हणजे शेंगा फुटणार नाही. कारण आजूबाजूचे शेत जे आहे हे कमीत कमी आता तुरीचं शेत आहे, परंतु पलीकडे हळदीचं शेत आहे, त्यामुळे 2 महिने इकडे पण नाही, गव्हाचं शेतात 2 महिने नाही, ऊसाचं शेत आहे परंतु त्याच्या पलीकडून ऊसाचं शेत आहे, त्याच्यामुळे तिथं पण नाही. म्हणजे 2 महिने इथून रस्ता होणार नाही, त्यासाठी आपल्याला इथला प्लॉट काढणं शक्य नाही 2 महिन्यापर्यंत. तरीही आपण ॲडजस्टमेंट जर करतो म्हटलं तरी इथं साधारणतः ह्या तुरीच्या बाजूनं एखादं होऊ शकते ॲडजस्टमेंट, तसं बघावं लागेल. कारण इकडं हळदीचे प्लॉट पण जबरदस्त आहे, दूर दूर बघा तिथं पण आपला हळदीचा एक प्लॉट आहे. तर अशा प्रकारे तुरीला उशीर होऊ शकते काढणीला.
परंतु ह्या पेंढ्या जर आपण तिथपर्यंत नेल्या त्या बाबळीपर्यंत तर इथं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे तिथं यंत्राच्या सहाय्यानं आपण इथं काढू शकतो. तर आता तूर तर झालेली आहे, परंतु या तुरीचं व्यवस्थापन आपल्याला आता झाल्यानंतर URUB प्रक्रिया करायची आणि नंतरच पेरणीयोग्य होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण या तुरीचं व्यवस्थापन करू शकतो. तर तूर आहे अर्ली व्हरायटी करिश्मा 44. एकरी 4 किलो बियाणं पेरलं आपण. खताची मात्रा एकदा दिली, दोनदा दिली असती, तीनदा दिली असती, अजून चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली असती. तरी 13-14 क्विंटलपर्यंत उतारे देणारी तूर आहे. आणि याच्यापेक्षा चांगली तूर शिवनेरी 45 अर्लीवाली आहे. मागच्या वर्षी लेटवाली होती, ती याच्यापेक्षा चांगली आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन. आणि विशेष म्हणजे या तुरीला फक्त फवारणीमध्ये इमामॅक्टिन चालते. पहिले फूल लागायला सुरुवात झाली तोपर्यंत M45 वगैरे साप पावडर वगैरे चालते, परंतु यावर्षी फक्त आपण याला इमामॅक्टिन फवारलं, शेवटची कोराजन फवारली, अशा प्रकारे व्यवस्थापन केलेलं आहे.